नमस्कार मंडळी, मी राणी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. I hope तुम्हाला माझा व्लॉग नक्की आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आज आहे दसरा. सकाळी उठले आणि माझी रोजची सवय आहे, उठल्यावर कामाची सुरुवात करण्याआधी देवांची गाणी लावायची. त्यामुळे माझी सकाळची सुरुवात खूप छान होते. सगळ्यात आधी घरं झाडून घेतली, मग फरशी पुसून घेतली. मला सकाळी घरात स्वच्छता आवडते, म्हणून
घरात स्वच्छता असेल तर मनाला प्रसन्नता वाटते आणि घर नीटनेटके असेल तर लक्ष्मीचा वास पण होतो. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी घराची काळजी घेत असते, घराला छान ठेवते. मग नंतर पटकन आंघोळ केली, कारण की मिस्टरांना जायचे होते जॉबला. मग त्यांना पटकन नाश्ता वगैरे बनवून दिला, कारण की त्यांचा जॉबच असा आहे की त्यांना सणाच्या दिवशीही सुट्टी नसते. मग त्यांनी पटकन वगैरे नाश्ता वगैरे केला, त्यांना दरवाजाला लावण्यासाठी हार बनवून दिला. मग त्यांनी दरवाजाला हार लावला. हार लावल्यानंतर मग ते निघाले त्यांच्या जॉबला. मग खुशीला त्यांनी बाय केलं. मग खुशी लागली ती त्यांच्या मागे, पण ठीक आहे, नंतर शांत बसली. मग नंतर खुशीला बाय करून ते निघाले जॉबला. मग नंतर देवपूजा करायची होती, म्हणून पहिले देवांजवळ सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, कारण की 10 दिवसांपासून देवांची पूजा केलेली नव्हती. मग थोडीफार धूळ झालेली होती देवांजवळ, म्हणजे देवांची पूजा केलेली होती सॉरी, पण देवांना आंघोळ नव्हती घातलेली, कारण की नवरात्रांमध्ये देवांना आंघोळ नसती घालायची. मग देवांची आंघोळ वगैरे घातली, छान प्रकारे अष्टगंध, दिवा, अगरबत्ती लावून आरती वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर थोडा वेळ देवाचं नामस्मरण केले. मग देवाजवळ रांगोळी काढायला घेतली, कारण की आपण देवाची पूजा केली तर देवांजवळ रांगोळी काढावंच लागते, नाही तर त्याच्याशिवाय पूजाही आपली अपूर्ण आहे. तर मग त्याच्यानंतर देवाजवळ छान प्रकारे स्वास्तिक काढलं बघा. त्याच्यानंतर देवीचे पाऊलही काढले. देवीचे पाऊल काढल्यानंतर बघा, मी छाप्यांची रांगोळी काढते. तो छापा म्हणजे वार असतात ना आपले, वारांचा छापा आहे. तर आज गुरुवार आहे, तर मी आज गुरुवारचा छापा काढणार आहे. असं म्हटलं जातं की हे
छाप्यांची रांगोळी काढणं शुभ असते. त्याच्यामुळे मग माझ्या मनाची इच्छा आहे, मला आवडते, म्हणून मी डेली जो जो वार असतो त्या छाप्यांची रांगोळी काढत असते. मग त्यानंतर त्याला छानपैकी कलर वगैरे करून घेतला. आजूबाजूला बघा दोन छान अशी फुलं पण काढली, कारण की मला भरभरून रांगोळी आवडते, अशी कमी नाही वाटली पाहिजे कुठे. मग छान प्रकारे रांगोळी वगैरे काढून घेतली देवाजवळ मस्तपैकी. ते झाल्यानंतर मग मला बाहेरही रांगोळी काढायची होती. मग गेली बाहेर रांगोळी काढायला. मला अंगण वगैरे इतकं मोठं नाही आहे, तर आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, तर फ्लॅटला बाहेरच छोटीशी जागा आहे, तर मग मी तिथेच रांगोळी काढते. मग आधी दरवाजाच्या दोन्ही साईडला स्वास्तिक
स्वास्तिक काढून घेतलं. त्यानंतर त्याला चांगला कलर वगैरे केला. तुम्ही बघू शकता की मी छोटीशी रांगोळी काढली आहे, पण छान काढली आहे. त्याच्यानंतर मग रांगोळी वगैरे काढल्यानंतर रांगोळी माझ्या खुशीला लागली होती भूक. मग ती म्हटलं काय बनवू, मग ती म्हटली की मम्मी मला आप्पे खायचे आहेत म्हणून. तर मग मी तिच्यासाठी आप्पे बनवायला घेतले. 2 वाटी रवा घेतला आहे, तुम्ही बघू शकताय.
म्हणजे तर ती खाणार नाही, थोडंफार मी पण खाईल. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं दही पण टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं ओवा टाकला आहे. ओवा थोडं हातावर क्रश करून घ्यायचा छान प्रकारे. त्यानंतर बडीशोपही हातावर थोडी क्रश करून घ्यायची. बडीशोप ही
चांगली असते, त्याच्यामुळे मुलांची पोट नाही दुखत, म्हणून बडीशोपही टाकायची. त्याच्यानंतर थोडासा हिंग टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. हे आप्पे माझ्या खुशीला खूप आवडतात. म्हणजे मी तिला जर हे आप्पे रोज पण बनवून दिले ना तर ती नाही म्हणणार नाही. तर मग हे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे, कारण की रवा हा फुलतो, तर मग लागता लागता पाणी टाकायचे. मग पाणी टाकून त्याला चांगलं फेटून घेतलं.
त्याला छान प्रकारे फेटून
घेतले. त्याच्यानंतर हे बॅटर 20 मिनटं ॲटलिस्ट बाजूला ठेवायचे, कारण की रवा हा फुलतो. मग त्याच्यावरून मग आपल्याला समजतं 20 मिनटानंतर की त्यात पाणी टाकायचं की नाही टाकायचं, कारण की बॅटर हे जास्त पातळही नाही झाले पाहिजे आणि जास्त घट्टही नाही झाले पाहिजे. त्यानंतर मग थोडीशी भांडी होती, मग ती घासून घेतली. तुम्ही बघू शकता की मला तांब्याची भांडे घासायची होती म्हणून, पण हा त्या पावडरनी माझ्या हातांची आग होते, म्हणून मी हे लिक्विडनी हे भांडी घासली. थोडंसं लिक्विड टाकायचं तांब्याच्या भांड्यांवर आणि घासणीने किंवा कपड्यांनी जरी ते घासून घेतले तरी लगेच निघून जातात आणि त्याच्याने काही हाताला साईड इफेक्ट पण होत नाही आणि हातांना काही त्रासही होत नाही. जर तुम्हाला हे लिक्विड पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. सगळं झाल्यावर सगळं छान प्रकारे आवरून घेतलं. तुम्ही बघू शकता मला किचन वट्टा हा स्वच्छच आवडतो. मला किचन वट्ट्यावर अजिबात घाण आवडत नाही. मी स्वयंपाक करताना सुद्धा ओटा हा 4-4 वेळा पुसत असते. मला सगळेजण बोलतात की नंतर तर पुसायचंच आहे, पण मला स्वयंपाक करताना सुद्धा घाण झालेली आवडत नाही. मग त्याच्यानंतर बघू शकता आप्पेचे भांडे हे गरम झाले, त्याच्यामध्ये थोडे थोडे तेल टाकायचे आणि त्याच्यानंतर ते जे बॅटर होतं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि हे बॅटर टाकल्यानंतर मग थोडा वेळ झाकून ठेवायचं, ॲटलिस्ट एक 15 मिनटं तरी झाकून ठेवायचं. 15 मिनटं झालेली आहेत, बघू शकता की तुम्ही आपले आप्पे किती छान झालेले आहे. माझ्या खुशीला म्हणजे माझ्या मुलीला आहे ना जास्त लाल झालेले किंवा जास्त एकदम खूप क्रंची आवडत नाही, तिला नॉर्मलच आप्पे आवडतात. त्याच्यासाठी तिच्यासाठी मी हे असे आप्पे बनवले आहेत. तर मग ठीक आहे, आपले थोडेफार आप्पे राहिलेले आहे, थोडं अजून एक 5 मिनटं झाकून ठेवूया.
आपले आप्पे झालेले आहे, ते आता काढून घेऊया.
तर मग ते झाल्यानंतर आता हे त्याच्यानंतर बाकीचे जे बॅटर बाकी होतं तर आता तेही आप्पे मी लावून देते. थोडं थोडं तेल टाकून घेतलं आहे, पुन्हा जास्तही तेल टाकायचं नाही, कारण की याला खूप नॉर्मल तेल लागतं. त्याच्यानंतर हे तेल टाकल्यानंतर बाकीचं जे होते त्याच्यामध्ये मी थोडीशी नॉर्मल मिरची टाकली आहे, कारण की माझ्या खुशीसाठी थोडंसं फिक्कं बनवलं होतं आणि मग मला थोडीशी तिखट खायची होती, मग त्याच्यामध्ये मी आता हे आप्पे मी माझ्या मुलीला द्यायला चालली आहे, म्हणजे माझ्या खुशीला. आता तुम्ही फक्त बघाच की माझ्या खुशीच्या चेहऱ्यावर किती खुशी येईल म्हणून. मी तिला म्हटलं की ॲटलिस्ट 5 मिनटं तरी थांब बेटा, हे आप्पे थंडी होईपर्यंत. पण तिला तितकाही धीर नाही आहे की तिला इतकी घाई झाली आप्पे खायची. ते बघा, खाऊन वगैरे झाल्यानंतर मग तिला आंघोळ घातली मी.
तिची खुशी.
हे बघा ती किती मटकती आंघोळ झाल्यानंतर, आमचं असंच असतं. त्याच्यानंतर मग तिला झोपू घातले, कारण की 12:30-1 वाजला होता. तर आज थोडा उशीर झालेला तिच्या आंघोळी. रोज तिची आंघोळी सकाळी 8लाच होत असते, पण आज स्कूलला सुट्टी असल्यामुळे मी ती थोडी लेट उठलेली, म्हणून म्हटलं ठीक आहे आज थोडी लेट आंघोळ घालूया. हे बघा तिने किती पसारा करून ठेवला आहे हॉलमध्ये. आता हे सगळं आवरते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you, thank you so much. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.